नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक, आरोग्यसेवक, त्यानंतर राहिलेल्या अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महाराष्ट्रामध्ये असेल किंवा संपूर्ण भारतामध्ये असेल, लोकसभेची सध्या आचारसंहिता लागू आहे. तर या संदर्भात आपण माननीय देशमुख साहेबांना कॉल करून विचारलं असता तर त्यांनी परीक्षा केव्हा होणार आहे याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि काही महत्त्वपूर्ण अपडेट आहेत, ते सर्व अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच जर तुम्ही आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदासाठी जर तयारी करत असाल तर आपला महत्त्वपूर्ण कोर्स आहे, म्हणजे आरोग्यसेवक या पदासाठी जे नवीन अभ्यासक्रमानुसार जे सोळा टॉपिक आहे त्या सोळा टॉपिकनुसार आपण नोट्ससुद्धा त्या ठिकाणी तयार केले आहेत. त्यासोबतच ग्रामसेवक या पदासाठी जर तुम्हाला टेक्निकलचे चार हजार क्वेश्चन बँक जर हवा असेल तर तुम्ही Digital J K Play Store application download करून त्या ठिकाणी फक्त पन्नास रुपयामध्ये कोणताही कोर्स बाय करू शकता. तर मित्रांनो, आता जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत आरोग्यसेवक, ग्रामसेवक ही जी परीक्षा असेल ही परीक्षा केव्हा होणार आहे, तर आपण यापूर्वीसुद्धा आपण माननीय देशमुख साहेबांना सुद्धा कॉ कॉल केला होता, जे की ग्रामविकास विभागाचे सचिव आहेत. तर त्यांनी सांगितलं होतं की परीक्षा लवकरात लवकर घेण्यात अशा प्रकारचे प्रयत्न आहेत, पण सध्या महाराष्ट्रामधली जी आचारसंहिता आहे ती आचारसंहितेमुळे ही परीक्षा पोस्टपोन्ड होत आहे. बरेच विद्यार्थी नर्वस आहेत, बरेच विद्यार्थी कॉल करतात, मॅसेज करतात, पण काही अपडेट नसल्यामुळे आपण सुद्धा जे काही व्हिडिओवर अपडेट असेल किंवा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी अपडेट दिली होती. पण अपडेट अशी आहे की दहा जून ते बावीस जूनच्या दरम्यान आरोग्यसेवक, त्यानंतर ग्रामसेवक आणि राहिलेल्या ज्या काही अंगणवाडी पर्यवेक्षिका आहेत त्याच्या परीक्षा होऊ शकतात. आणि दुसरी एक सर्वात महत्त्वाची आहे की पेसा क्षेत्रासंदर्भात जी काही माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये केस आहे तर ती केससुद्धा आता पोस्टपॉन झालेली आहे, म्हणजे त्या त्याची तारीखसुद्धा सुनावणी पोस्टपॉन झालेली आहे. तेरा मेला ती केस पोस्टपॉन करण्यात आली आहे. म्हणजे जर सुनावणी झाली तर तेरा मे रोजी ही केसची सुनावणी होऊ शकते, अन्यथा अजूनसुद्धा परीक्षा त्या ठिकाणी जी काही सुनावणीची डे डेट आहे तर ती डेटसुद्धा पोस्टपॉन होऊ शकते. आता दहा जून दोन हजार चोवीस ते बावीस जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ह्या परीक्षा होणार आहेत, तर ह्या परीक्षा पेसा क्षेत्राच्या होतील किंवा नॉन पेसा क्षेत्राच्या होतील हे अद्यापपर्यंत डिक्लेअर नाही. एक जूनच्या दरम्यान हॉल तिकीट रिलीज केले जाऊ शकतात अशा प्रकारची एक इन्फॉर्मेशन असेल. आता तुमच्या ता म्हणजे हातामध्ये जवळपास आज तारीख जर दहा मे दोन हजार चोवीस आहे तर दहा जूनला तुमची परीक्षा होणार आहे. तर अजून तुमच्याकडे वेळ आहे, एका महिन्याचा वेळ आहे, चांगल्या प्रकारे तुम्ही तयारी करू शकता. आचारसंहिता असल्यामुळे कसल्याच प्रकारची अपडेट आपण सुद्धा दिली नव्हती, पण शंभर टक्के परीक्षा जून महिन्यामध्ये होणार आहेत. जरी दहा तारखेला नाही झाली तर दहा तारखेपासून किंवा पंधरा तारखेपर्यंतच्या दरम्यान परीक्षा सुरू होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. वेळोवेळी अपडेटसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या आचारसंहितेच्या दरम्यान रिझल्ट डिक्लेअर होतात की नाही, तर रिझल्ट डिक्लेअर होत आहेत.
औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठीचा जो काही रिझल्ट असेल तो रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचा सुद्धा डिक्लेअर झालेला आहे. त्यानंतर पुणेसुद्धा डिक्लेअर पुणेसुद्धा जिल्ह्याचा डिक्लेअर झालेला आहे. म्हणजे एकंदरीत रिझल्ट डिक्लेअर होत आहेत. आता अठरा मेच्या नंतर महाराष्ट्रामधलं जे काही इलेक्शन असेल त्या इलेक्शनचं वोटिंग संपणार आहे, त्यामुळे ही प्रोसेस होऊ शकते. त्यामुळे तुम्ही एका महिन्याचा टार्गेट ठेवून चांगल्या प्रकारे स्टडी करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आरोग्यसेवक या परीक्षेसंदर्भाचे आपण प्लेलिस्टमध्ये व्हिडिओसुद्धा तयार केले, ते तुम्ही व्हिडिओ पहा. ग्रामसेवकच्या कृषी संदर्भाचे सुद्धा मोस्ट I am P एकूण बत्तीस लेक्चर आपण अपलोड केलेत, ते सुद्धा तुम्ही लेक्चर पाहू शकता. जर तुम्हाला नोट्स हवे असतील तर Digital JK हे प्लेस्टोरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.